शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे आमच्या गावातले उपसरपंच देवीदास बटुळे, थोडीशी आता त्याला आपण प्रश्न करू, कुठं कुठं किती, कोणत्या एजंटकडे किती गुंतलेले आहेत, काय काय फायदा किती सांगा. एजंट कोणते कोणते होते होय?
सगळे पळून गेले तर आज उगा जाणार.
पण एजंटचे नाव सांगा ना, पळून गेलेले होय, सांगा बरं किती गेले.
कोकाटे गेला घेऊन, इंगळे गेला.
इंगळे कोकाटे कुठाला होता?
हे आपला माणूस.
लाडजळगाव.
हे पहा, तुमच्यासारखंच आहे. हे मशीन हीच पॉईंट आहे बा.
पाहिलं पाहिलं पाहिलं, त्यांनी वर चढ होता याची हो.
कशाच आहे?
JCB चा.
माझ्या मित्राचे 25 लाख गेले, ते फाशी घ्यायचं म्हणतो.
आज का? आणि तुमचे?
आमच्या दुःखात
आमचे मग काय 2 लाख गेले, त्याच्यामुळे मला काय वाटत नाही.
आज सकाळी तिकडेच गेलते काय?
नाही नाही,
आमच्या दुःखात सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
पण आम्हाला दुःख काय वाटत नाही, पण गरीबाचे गेले याच्यात लय दुःख वाटतं आम्हाला. नवनाथ केदार म्हणा, आमचे ते अजून गावातले ज्येष्ठ
सांगा सांगा, ज्येष्ठाचे नाव सांगा गावात. मी मागच व्हिडिओ टाकला होता, शेअर मार्केटमध्ये सगळे पळून जाणार इथं, पण बाकीच्या रिस्पॉन्स काय आला त्या कमेंटला, कोण नसते त्यात पळून, पण आठवड्यात सगळेच पळून गेले.
आज अशी कंडिशन आहे का सगळे पळून गेले.
कोकाटे गेला, अजून कोण कोण येणार आहे बरं?
आता आहे ना, एक आपला खेरकड राहिला आहे, एवढा होलशिक माणूस चांगला आहे, त्यांनी जर ती गेला का मेलेच लोक मग.
हे बघा मित्रांनो, आपला जो पाठीमागचा महिन्यापूर्वीचा व्हिडिओ होता बा शेअर मार्केटवर बनवला होता, तर असे उदाहरणं आलेले आहेत आपल्याला. आणि जे कमेंट करीत होते बा शेअर मार्केट हे म्हणजे सगळ्या देशात पांगलेलं आहे आणि एवढं एवढं भरपूर पैसे येतात. हे बघा, आपले शेतकरी वर्गातले माणसं आहेत, यायला तरी पण आपण सांगितलं होतं पैसे काय गुंतू नका, पण पैशाच्या लालची पोटी आम्हीच दाखवून यांनी पण 2-2 10-10 लाख रुपयाला गुंतलेले आहेत आणि आता नाराज होऊन आपल्यापाशी आलेले, थोडासा संवाद साधलाय. कसं वाटलंय काय तुम्ही कमेंटमध्ये सांगा, यांना आपण दाखवू त्यांना कमेंट बी.
भाई, तुम्ही तुमचं सांगा बरं.
तुमचं काय आहे का नाही गुंतवणूक कुठं?
एअर फोडी देत आणि तिकडे घालते तो.
दगड फोडून वाटोळ करून इकून देते तो.
एवढं भयान अवघड झालं आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये शेअर मार्केटचं. आता एक जण किती गेला लागलं पळून कोकाटे?
कोकाटे गेला हे 40 कोटी घेऊन.
40 कोटी घेऊन गेलेला आहे मित्रांनो. हे असं म्हणजे आमच्या गावाकडे चालू आहे सध्या. आणि काय तुमचा रिस्पॉन्स असेल आणि तुम्ही पण या शेअर मार्केटमधून
पैसे असले तर काढून घ्या म्हणा.
काढून घ्या आणि जाऊच नका. अजून काय सरपंच सांगणार तुम्ही शेवट जाताना?
शेवट जाताना एक
जाताना काहीतरी सांगा तुम्ही बुवा.
होय, राहिलेले ते कमीत कमी तेवढे का पैसे घेणार, मुदल का व्हायना द्या बाबा, नाही ना पाहत नाही.
तर बघा, असे बसलेत येऊन, तर तुमचं नाही, तर असे गेलेत शेअर मार्केटला पैसे ना. अजून भरपूर लोक चक्रा घालतेत, येतेत जातेत, पण अजून काय पैसा येणार नाही. आणि शेवट त्यांचा पैसा काय येत नाही. येईन त्यांच्या घरी जाऊन बसले आणि काही करीत बसले तरी तुमचा पैसा येत नाही. चला मग, आपला व्हिडिओ जास्तीत जास्तीत शेअर करा. शेवगाववाले आणि नगरवाले, तुमच्याकडे असलं तर सांगा एखादं.
नवीन स्कीम आली तर परत आम्ही त्याला तयार राहू. काही
नवीन स्कीम असली तर लवकर सांगा, म्हणजे डबल पैसा होत असला तर.
डबल पैशाची scheme.
Double पैसे असले तर. चला, भेटू मग असं तर आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. आयो.